तन्मयी कॉलेज ऑफ फिजिओथेरपी व तन्मयी नर्सिंग इन्स्टिट्यूट, सटाणा येथे 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलाय. मराठा विद्याप्रसारक संस्थेचे माजी उपसभापती डॉक्टर विलास बच्छाव यांच्या हस्ते ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. डॉक्टर विलास बच्छाव फिजिओथेरपीच्या विद्यार्थिनी रुद्राक्षी चौधरी, शरयू येनकर, लावण्य पाटील व नर्सिंगच्या विद्यार्थी सोनी साबळे, पूजा पावरा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संस्थापक वसंत गवळी, माजी जिल्हा परिषद सदस्या साधना गवळी, लता बच्छाव, संस्थेचे सचिव राजेंद्र गांगुर्डे, प्राध्यापक डॉक्टर अल्हाज मंसुरी, डॉक्टर विकी मारू, डॉक्टर श्रेया बावणे, डॉक्टर दिग्विजय सूर्यवंशी, स्मिता वसावे, उर्मिला नाडेकर, पार्वती बागुल, शकुंतला ठाकरे, पार्वती सूर्यवंशी, धनाबाई बहिरम, सारिका सैंदाने, रुपेश वालझाडे, ललित गवळी, धनंजय गांगुर्डे, समाधान सूर्यवंशी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय धुर्वे व लावण्य गायकवाड यांनी केले, तर डॉक्टर अल्हाज मंसुरी यांनी उपस्थितांचे आभार मानले. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी वैभव नंदाळे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.